आदिवासी रामी आदिवासी जल जंगल ना रहिवासी. आदिवासी रामी आदिवासी जल जंगल ना रहिवासी. वीर एकलव्यना पुजारी, तेनात धनुष्य शोभ बारी. तीर माराणी विद्या सगळ्यात न्यारी, तीर माराणी विद्या सगळ्यात न्यारी. आदिवासी रामी आदिवासी जल जंगल ना रहिवासी. आदिवासी रामी आदिवासी जल जंगल ना रहिवासी. आम्ही बिरसा मुंडाचे कैवारी, प्रेमाने बोली तो क्रांतिकारी. तेनात मशाल शोभबारी, तेनात मशाल शोभबारी. आदिवासी रामी आदिवासी जल जंगल ना रहिवासी. आदिवासी रामी आदिवासी जल जंगल ना रहिवासी.
आदिवासी जंगल रखवाला रे.
आदिकाल सी जंगल मा रह गया आदिवासी जंगल रखवाला रे.
जल जंगल जमीन काज पूजे रे, आदिवासी दुनिया ने रखवाला रे.
बाप देव खतरी काज पूजे रे, आदिवासी सबसे निराला रे.
बोला भगवान वीर एकलव्य महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचा. आज नऊ ऑगस्ट जगाच्या पाठीवर आजचा हा शुभ दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. आजचा दिवस साजरा करताना वरुण राजाने सुद्धा आपल्याला आशीर्वाद या ठिकाणी दिलेले आहेत. आज आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये जे हजारो आपले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना जातीचे दाखले वाटप या ठिकाणी संपन्न होणार आहे. आज आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये साधारणतः हजारो जे जातीचे दाखले वाटप करणार आहेत, त्यामुळे आपल्या आदिवासी बांधवांच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, आदिवासी बांधवांच्या योजनांसाठी त्याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये साधारणपणे तीनशे आदिवासी बांधवांना शबरी या घरकुल योजनेचा लाभ त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्या कुटुंबांना त्या घराच्या मंजुरीचा आदेश आज या ठिकाणी आपण प्रत्यक्ष देणार आहोत. गावागावातून आलेल्या माझ्या आदिवासी बांधवांना विनंती आहे, आपल्या गावामध्ये जर कोण आपला आदिवासी बांधव ज्याला अजूनही घर मिळालेलं नाही, अजूनही तो झोपडीमध्ये राहतो आहे, ज्याला घराची गरज आहे, अशा आपल्या गावातल्या आदिवासी बांधवाने त्यांच्या ग्रामसेवककडे ताबडतोब नाव नोंदवा. येणाऱ्या महिनाभराच्या आत आपल्या मालेगाव तालुक्याच्या तीन हजार आदिवासी बांधवांना घर आपण देणार आहोत. आणि म्हणून फोटोग्राफर इकडे, ज्या आदिवासी बांधवांना यापूर्वी वनपट्ट्याच्या जमिनी दिल्या गेल्या होत्या, त्या वनपट्ट्याच्या जमिनी त्यांच्या सात बारावर उतार्यावर नाव लागलेलं असताना साधारणपणे एका उतार्यावर त्या सर्व आदिवासी बांधवांची नावं आणि त्यांना जे क्षेत्र दिलं गेलं, जी जमीन दिली गेली, ते जमीन पोट खराबा म्हणून त्या क्षेत्राची नोंद आहे. आणि म्हणून आपल्या या आदिवासी बांधवांना सरकारी योजनेचा लाभ मिळत नाही, त्यांना कर्ज काढता येत नाही, त्यांना तारण देता येत नाही. आणि म्हणून संपूर्ण नाशिक जिल्ह्याच्या आदिवासी बांधवांना आणि म्हणून आपल्या मालेगाव तालुक्याच्या इकडे ॲडिशनल कलेक्टर साहेब पण आहेत.
ठिकाणी माझ्या गोरगरीब आदिवासी सर्वसामान्य कुटुंबातले विद्यार्थी मुख्य प्रवाहात आले पाहिजे आणि त्यासाठी त्यांच्या कलागुणांना आणि शिक्षणाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांचा जो ड्रीम प्रोजेक्ट होता, त्यांच्या संकल्पनेतून गोरगरीब विद्यार्थ्यांना जेई आणि इंजिनिअरिंग क्षेत्रातल्या प्रवेश परीक्षेसाठी मोफत प्रशिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी उपक्रम राबवला गेला व त्यामध्ये चांगलं यश ज्या विद्यार्थ्यांनी संपादन केलं आहे त्या विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांचा सत्कार या ठिकाणी केला जाणार आहे. धाडस करू शकले नाही ते धाडस आपल्या या माळदेच्या आदिवासी बांधवांनी केलं. मोतीराम सोनू सोनवणे यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावून स्वतः त्या ठिकाणी ट्यूबमध्ये पोहून ते गेले आणि त्या पं पंधरा मच्छीमारांना अन्न आणि पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. असे एक ना अनेक वीर आपल्या मालेगावात आहेत.
जय जोहरवाळा आदिवासी आमू पोयरा, प्रकृती पूजणारा आदिवासी आमू पोयरा. जय जोहरवाळा आदिवासी आमू पोयरा, प्रकृती पूजणारा आदिवासी आमू पोयरा. कोशिश करी लो અમે કોઈથી નથી ડરતા, પુષ્પરાજ જેવા અમે કદી નથી ઝુકતા. એક જ ચાલે આદિવાસી ચાલે, એક જ ચાલે આદિવાસી ચાલે, એક જ ચાલે આદિવાસી ચાલે, એક જ ચાલે આદિવાસી ચાલે.
आ गई घड़ी है देखो सबसे बड़ी, मुझसे बस दो कदम पे देखो जीत खड़ी। मुझे कब से इंतजार था आज की शाम का, अब देखो क्या करता है ये बंदा हिंदुस्तान का, जो किसी के भी आगे झुका नहीं, हाँ मैं हूँ उस देश का। बैठ।
भगवान वीर एकलव्य महाराज की, बिरसा मुंडा महाराज की. आपण सर्वजण भगवान वीर एकलव्य महाराज बिरसा मुंडाचे वंशज आहोत आणि म्हणून पाऊस जरी आला तरी आपला कार्यक्रम सुरूच राहिलेला आहे. पाऊस असू दे, ऊन असू दे, थंडी असू दे, आपला समाज या गोष्टींना कधी घाबरत नाही. मी आपल्याला मालेगावकरांना एक आनंदाची बातमी देऊ इच्छितो, जी सर्व नेत्यांनी मागणी केलेली आहे. आपल्या मालेगाव शहरामध्ये येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण क्रांती ज्योती सावित्री आई फुले साहेबांच्या नावाचं महिला आणि विद्यार्थिनींच्यासाठी अभ्यासिका आणि त्याच्यासोबतच भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण आपल्या मालेगाव शहरामध्ये येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला दीपावली साजरी होणार आहे.
त्या सर्व त्या सर्व कार्यक्रमाचं मी आपल्याला आजच आमंत्रण देतो आणि आपल्या मालेगावच्या समस्त आदिवासी बांधवांची जी मागणी आहे की आपल्या मालेगाव शहरामध्ये भगवान वीर एकलव्य महाराजांचं स्मारक झालं पाहिजे, झालं पाहिजे ना? अरे जे जेवण करतायत त्यांना पण विचारतो, काही भगवान वीर एकलव्य महाराजांचं स्मारक झालं पाहिजे ना? हो, झालं पाहिजे ना?
हो.
येणाऱ्या एकोणतीस तारखेला आपल्या मालेगाव शहरामध्ये जी दीपावली साजरी होणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याच्या परिसराचं सुशोभीकरण, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेबांच्या नावाची अभ्यासिका, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण आणि त्याच दिवशी आपल्या मालेगाव शहरामध्ये सर्व नेते मंडळी आपण एकत्र बसू आणि तुम्हाला आपल्याला चर्चा करून जी जागा योग्य होईल त्याच दिवशी एकोणतीस ऑगस्टला मालेगाव शहरामध्ये भव्य दिव्य असं भगवान वीर एकलव्य महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन आपण त्याच दिवशी भूमिपूजन करू. आणि पुढच्या वर्षाचा जो नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी बांधवांचा दिवस जो साजरा करणार आहोत तो दिवस त्या पूर्णाकृती मंदिराच्या समोरूनच आपण साजरा करू, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये थोडंफार काही चूक झाली असेल, पुढे पाठीमागे झालं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वांनी जेवण केल्याशिवाय जायचं नाही आणि आपल्या गावी परत जात असताना अतिशय शांततेने, कुठल्याही घाई गडबड न करता अतिशय सुखरूपपणे आपल्या घरापर्यंत आपण सर्वांनी जावं. आणि आत्ताच आपले काय नाव आहे त्यांचं, गायकवाड साहेब कुठं आहेत? आणि सर्व मालेगावची कमिटी, आपली जी मागणी आहे की संपूर्ण महाराष्ट्राच्या भिल्ल आदिवासी समाज बांधवांचा आराखडा, विकास आराखडा झाला पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत मी स्वतः या महाराष्ट्राच्या भिल्ल आदिवासी बांधवांचं नेतृत्व करेल आणि आपल्या महाराष्ट्राची, आपल्या महाराष्ट्राचं एक शिष्टमंडळ मी स्वतः आपल्या आदिवासी विकास मंत्री महोदयांकडे घेऊन जाईल आणि त्या ठिकाणी मी चर्चा घडवून आणेल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आपलं सर्वांचे मी आभार मानतो. जय हिंद.